नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा next step academy या यूट्यूब चॅनलवरती. विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये बघणार आपण महाराष्ट्र स्टेट काउन्सिलिंगसाठी पोर्टलवर एक नवीन अपडेट. नवीन अपडेटमध्ये काय दिलंय जाणून घेण्यापूर्वी जर विद्यार्थी मित्रांनो नेक्स्ट स्टेप अकॅडमी या यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करायचंय, व्हिडिओला लाईक करायचंय आणि तुमच्या मित्रांना शेअर करायचंय. ओके, आणि जर तुम्हाला आमच्यासोबत जर जॉईन करायचं असेल समजा MBBS, BDS, BAMS, BHMS फिजिओथेरपीसाठी तर मात्र 2499 प्लस GST या फीसमध्ये देखील तुम्ही आमच्यासोबत जॉईन करू शकता. जॉईन करण्यासाठी सर्वप्रथम तुम्हाला नेक्स्ट स्टेप अकॅडमीचं ॲप्लिकेशन डाउनलोड करायचं आहे, ज्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली मित्रांनो. त्यासोबतच आपला जो ॲप्लिकेशन आहे तो प्ले स्टोअरवर सुद्धा अवेलेबल आहे मित्रांनो. तुम्ही तिथून पण देखील काय करू शकता, नेक्स्ट स्टेप अकॅडमी या ॲप्लिकेशनला डाउनलोड करू शकता आणि मात्र 2499 प्लस GST या फीसमध्ये आमच्यासोबत जॉईन करू शकता. ओके, यामध्ये काय मिळणार मित्रांनो, पर्सनलाइज गायडन्स मिळणार. बघा, आता तुम्ही जर आमच्याकडे जॉईन करताय तर देखील आम्ही तुम्हाला काय देणार, सर्वप्रथम आम्ही तुम्हाला आमच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये ॲड करणार. ओके, व्हॉट्सअप ग्रुपला ॲड केल्यानंतर तुम्हाला एक अल्टरनेट नंबर दिला जाईल, म्हणजे ज्या काही नवीन अपडेट असतील बघा त्या सर्व अपडेट तुम्हाला व्हॉट्सअप ग्रुपवरती येतील. ओके, आणि मग तुमच्या मनात जर काही शंका येते, काही प्रश्न पडताय तर देखील जो तुम्हाला जो नंबर भेटणार आहे या ठिकाणी दुसरा अल्टरनेट ॲप्लिकेशनमध्ये, त्या नंबरवरती तुम्ही कॉल करून सर्व तुमचे प्रश्न देखील विचारू शकता. तर हा असणार मित्रांनो तुमच्यासाठी एक पर्सनलाइज गायडन्स आणि पर्सनलाइज लेवलवरती देखील आपण काय करणार तुमच्यासाठी या ठिकाणी काउन्सिलिंग करणार आहे मित्रांनो. ओके, त्यानंतर बघा चॉईस फिलिंग आणि कॉलेज प्रिडिक्शन आपण करणार आहे. बघा चॉईस फिलिंग, बघा चॉईस फिलिंग कशी करून देतो आपण हे मी तुम्हाला थोडक्यात दाखवतो. तर मित्रांनो तुम्ही जर या ठिकाणी बघितलं तर ही जी लिस्ट आहे बघा या प्रकारे आपली लिस्ट असते. ओके, तर हे लिस्ट कशा प्रकारे असते मी देखील तुम्हाला सांगतो. तर मित्रांनो बघा MBBS ची अशीच तुमची BAMS ची लिस्ट असणार आहे बघा. ओके, तर मित्रांनो यामध्ये बघा तुम्हाला काय दिलंय, लास्ट इयरला 85% कोट्यातून ओके पहिल्या राऊंडला किती SML वरती कॉलेज भेटले, ओके किती ऑल इंडिया रँकवरती अलॉटमेंट झाली आणि कॉलेजची फीस किती आणि त्यासोबतच जो कॉलेज आहे त्याचा इंटेक कॅपॅसिटी किती, म्हणजे त्या कॉलेजला जागा किती तुमच्या कॅटेगरीज असते. आता ही जी लिस्ट आहे मित्रांनो ही फक्त ओपन कॅन्डिडेटसाठी. ओके, या ठिकाणी ओपनचा SML आला. जर तुमची जर कॅटेगरी असेल समजा open, OBC, SCBC, EWS, SC, ST, okay NTB, तर मित्रांनो तुमच्यासाठी तुमच्या कॅटेगरी लिस्ट असेल बघा. आता ही कॅटेगरी लिस्ट आहे मित्रांनो. या लिस्टमध्ये जर तुम्ही बघितलं तर या लिस्टमध्ये बघा आता या ठिकाणी बघा कॉलेज कोड दिले. ओके, यामध्ये कॉलेज कोड दिलाय मित्रांनो. ओके, तर बघा यामध्ये सेठ GS medical college, आता हा जो कॉलेज आहे बघा 126 SML वरती काय झालेला आहे, अलॉट झालेला आहे ओपनच्या कॅन्डिडेटला. त्यानंतर BJ medical college 302 SML वरती, लोकमान्य टिळकला 367 आणि हा ऑल इंडिया रँक बघू शकता मित्रांनो. जर तुम्ही एक ऑब्झर्व केलं तर ही जी SML आहे बघा जसं जसं आपण खाली जातोय मित्रांनो तसं तसं SML काय होतं 126, 302, 367, 462, 466, 555, 636, 688, 771.
1024, 1123 म्हणजे SML वाढतोय. मित्रांनो, तुम्ही जर ही लिस्ट घेतली तर तुम्हाला लगेच अंदाज येऊन जातो महाराष्ट्रामधील कोणत्या कॉलेजला आपला नंबर लागू शकतो. एवढी परफेक्ट लिस्ट बनवलेली मित्रांनो. मग ज्यावेळेस आपला पहिला राऊंड येणार, ओके, पहिल्या राऊंडला महाराष्ट्रातील जेवढे काही कॉलेजेस आहे त्या कॉलेजेसला कॅन्डिडेट देखील किती ऑल इंडिया रँक, किती SML वरती अलॉटमेंट झाली त्या बेसिसवर काय असणार आपली लिस्ट असणार मित्रांनो. ओके, तुम्ही बघू शकता यामध्ये रँक पण बघा, जसं जसं आपण खाली जातोय तर ही रँक पण काय होते या ठिकाणी वाढते. 2000, 4000, 5000, 6000, 6000, 7000, 8000, 9000, ओके, 13,000, 14,000, 15,000, 16,000 अशी काय होते मित्रांनो, जसं जसं खाली जातोय तस तशी या ठिकाणी आपली रँक वाढत जाते. तर या बेसिसवर काय असते मित्रांनो, लिस्ट असते. देखील तुम्हाला एक ठिकाणी अंदाज येऊन जातो की आपला नंबर कुठे लागू शकतो, college code, college name, okay, किती SML वरती अलॉटमेंट होते, किती रँक वरती आणि काय फीस आहे आणि काय कॉलेजची इंटेक कॅपॅसिटी, सगळ्या गोष्टी यामध्ये मेन्शन असतात. आता बघूया मित्रांनो आपण पोर्टलवरती काय नवीन अपडेट आलेली. ओके, तर तुम्ही जर आले या ठिकाणी CET सेलच्या ऑफिशियल पोर्टलवरती आणि तुम्ही या ठिकाणी जर मित्रांनो ॲडमिशन पोर्टल अकॅडमिक इयर 2025-26 याच्यावरती जर क्लिक केलं आणि थोडं जरी स्क्रोल केलं मित्रांनो तर तुम्हाला या ठिकाणी काय दिसेल, नीट UGचं सेक्शन दिसेल. तुम्ही जर या सेक्शनवरती आले मित्रांनो, या पेजवरती आले तर तुम्हाला काही नोटीस दिसतील बघा. तर बघा सर्वप्रथम जी नोटीस आलेली बघा आपली या ठिकाणी नोटीस नंबर 13 आहे बघा, schedule for CAP round 1 and 2 AYUSH group B म्हणजे BMS आणि BHMS साठी काय आलेले या ठिकाणी शेड्यूल आलेले. तर हे पहिल्या राऊंड साठी पण आले, दुसऱ्या राऊंड साठी पण आले. आता यामध्ये काय दिलंय, थोडंसं बदल आहे, ते पण आपण या ठिकाणी जाणून घेऊया मित्रांनो. या ठिकाणी जर बघितलं नोटीस नंबर 13 आहे बघा, ओके, BMS, BHMS आणि BAMS under graduate course for academic year 2025-26 साठी देखील काय मित्रांनो ही तुमची नोटीस आहे. आता यामध्ये काय दिलंय तर मित्रांनो तुम्ही जर या ठिकाणी जर व्यवस्थित बघितलं थोडंसं तर यामध्ये तुमच्या online registration and session apply for group B म्हणजे ग्रुप बी साठी काय तुमचे ऑनलाईन रजिस्ट्रेशन करायचंय. मग कोणाला हे रजिस्ट्रेशन करायचंय, बऱ्याचशा पालकांचे व विद्यार्थ्यांचे देखील कॉल आहे, सर शेड्यूलमध्ये तर आलंय पुन्हा रजिस्ट्रेशन करायचं, मग आम्हाला पण पुन्हा रजिस्ट्रेशन करावं लागेल का? तर नाही मित्रांनो. बघा यामध्ये या ठिकाणी ठळक दिलंय, स्पष्टपणे सांगितलंय, candidate who have register previously need not register again. म्हणजे तुम्ही जर पहिले जर रजिस्ट्रेशन केलं असेल मित्रांनो तर तुम्हाला पुन्हा रजिस्ट्रेशन करण्याची गरज नाही. आता ज्या विद्यार्थ्यांनी जेव्हा आपले पहिले group A, group B, group C साठी कॉमन रजिस्ट्रेशन सुरू झालेलं होतं पोर्टलवरती, ज्या विद्यार्थ्यांनी त्यावेळेस रजिस्ट्रेशन केले नाही ते देखील विद्यार्थी आता काय करू शकता, नव्याने फक्त BMS, BHMS, BUMS म्हणजे ग्रुप बी या कोर्ससाठी काय करू शकता, पुन्हा नव्याने या ठिकाणी रजिस्ट्रेशन करू शकता. मग रजिस्ट्रेशन तुम्ही 1/9/2025 ते 4/9/2025 या सर्व टाइम पर्यंत काय करायचंय, पोर्टलवरती तुम्हाला रजिस्ट्रेशन करायचंय मित्रांनो. ओके, त्यानंतर नेक्स्ट मित्रांनो आता बघा यामध्ये आणखीन काय दिलंय, बघा, तुम्हाला पोर्टलवरती पेमेंट करायचं आहे. बघा, जी फीस पे करायची बघा BMS, BHMS, BUMS कोर्सेससाठी, तर ती 1/9/2025 ते 4/9/2025 या टाइममध्ये, या सर्व टाइममध्ये देखील तुम्ही पोर्टलवरती काय करू शकता, फीस पेड करू शकता. A candidate will be treated as registered for the process only after successful payment of the fees. म्हणजे जोपर्यंत तुमचा या ठिकाणी पेमेंट होणार नाही मित्रांनो, तोपर्यंत तुमचा जो रजिस्ट्रेशन आहे या ठिकाणी व्हॅलिड होणार नाही. ओके, तर यासाठी काय करायचं, तुम्हाला पहिले पेमेंट करायचं आहे. नंतर काय करायचं आहे मित्रांनो, पेमेंट झालं मग अपलोडिंग करायचे बघा, अपलोड करायचे बघा colour scan copy of original document काय करायचे तुम्हाला पोर्टलवरती या ठिकाणी काय करायचंय, प्रॉपर लिस्ट बनवून या ठिकाणी काय करायचे PDFच्या माध्यमातून पोर्टलवरती अपलोड करायचे. तर हे तुम्हाला 1/9/2025 ते 4/9/2025 या वेळेपर्यंत करायचे. ओके, मग publication of seat matrix, seat matrix कधी येणार मित्रांनो? सीट मॅट्रिक्स म्हणजे काय? ओके, सीट मॅट्रिक्स म्हणजे काय, जे एवढे काही महाराष्ट्रातील कॉलेजेस आहेत त्या कॉलेजेसला किती जागा कॅटेगराईज, ते हेच काय आपलं सीट मॅट्रिक्स. तर तुमचं सीट मॅट्रिक्स येणार बघा 6/9/2025ला. आणखीन काय दिलंय मित्रांनो या PDF मध्ये आपण बघूया. बघा तुमचं या ठिकाणी बघा या PDF मध्ये दिलंय बघा publication of seat matrix BMS, BHMS, BUMS 8/9/2025 ला येणार. ऑनलाईन चॉईस फिलिंग कधीपासून तर कधीपर्यंत करायची, तर 8/9/2025 ते 10/9/2025 या वेळेपर्यंत देखील पोर्टलवरती तुम्हाला काय करायची मित्रांनो, चॉईस फिलिंग करायची. मग तुमची सिलेक्शन लिस्ट कधी येणार, declaration of selection list CAP round 1, तर ही 12/9/2025 ला येणार आहे मित्रांनो. जे तुम्ही चॉईसेस ऍड करणार 8/9/2025 ते 10/9/2025 या वेळेमध्ये, तर तुमची जी सिलेक्शन लिस्ट आहे बघा 12/9/2025 ला येणार. मग तुम्हाला कॉलेजला जायचं फिजिकल जॉईनिंग, ओके, आणि फॉर्म भरण्यासाठी या ठिकाणी जर तुम्हाला एखादा कॉलेज अलॉट होते आणि तुम्हाला त्या कॉलेजला जर ऍडमिशन घ्यायचंय, म्हणजे तोच तुमचा ड्रीम कॉलेज होता आणि तोच देखील तुम्हाला अलॉट झाला, तर तुम्हाला या ठिकाणी एक स्टेटस रिटेन्शन फॉर्म भरून द्यावा लागतो. स्टेटस रिटेन्शन फॉर्म म्हणजे काय, मला जो कॉलेज हवा होता तो मला भेटलाय, आता मला माझी काउन्सिलिंग प्रक्रियेमध्ये मी इथं स्टॉप घेणार आणि ह्या कॉलेजला ऍडमिशन घेणार. तुम्ही एक वेळेस स्टेटस रिटेन्शन फॉर्म भरला का पुढच्या प्रोसेससाठी तुम्ही एलिजिबल नसणार. ओके, बेटरमेंट काय असतं, कोण कोण सेकंड राऊंड खेळू शकतो, ही सगळी प्रोसेस आपण सांगितली आपल्या युट्यूब चॅनलवरती मित्रांनो, तुम्ही पण ते व्हिडिओ बघू शकता. ओके, तुम्हाला सगळे ओरिजिनल डॉक्युमेंट घेऊन जायचे आणि जी फीस असेल रिक्वायर्ड ती DD किंवा चेकच्या स्वरूपात घेऊन जायची कॉलेजला. ओके, मग कॅप राऊंड 2 साठी तुमचे जे सीट मॅट्रिक्स बघा, कॅप राऊंड 2चं पण या ठिकाणी काय आलेले वेळापत्रक आलेले आहे. तर मग कॅप राऊंड 2 साठी तुमचे सीट मॅट्रिक्स म्हणजे पहिला राऊंड झाल्यानंतर कोणत्या कॉलेजला किती जागा खाली राहिल्या, किती लोकांनी ऍडमिशन घेतले, ओके, किती विद्यार्थ्यांनी देखील ऍडमिशन घेतले, तर हे 27/9/2025 ला समजेल आपल्याला. ओके, मग परत कॅप राऊंड 2 साठी चॉईस फिलिंग करायची 29/9/2025 ते 1/10/2025. मग सिलेक्शन लिस्ट येणार याची 4/10/2025 ला. ओके, परत फिजिकल जॉईनिंगला जायचंय 5/10/2025 ते 10/10/2025 पर्यंत. ओके, संध्याकाळचे 5:30 वाजेपर्यंत. ओके, आणि यामध्ये दिले बघा the schedule for subsequent CAP round for BMS BHMS course will be declared due course. Okay, तर हे अशी एक नोटीस होती मित्रांनो तुमच्यासाठी, ओके, जी पोर्टलवरती आलेली या ठिकाणी. ओके, आता नंतर आणखीन पोर्टलवरती काय आले तर बघा, तुम्ही जर या ठिकाणी आले ते ग्रुप बी साठी आपली नोटीस होती बघा, नोटीस नंबर 13. आता नोटीस नंबर 14 मध्ये काय दिले तर बघा, नोटीस नंबर 14 मध्ये या ठिकाणी तुमचंच या ठिकाणी काय झालेले, पुन्हा जे शेड्यूल पब्लिश झालेले या ठिकाणी BPTH साठी, okay, BPTH, BOTH, BASLP, okay, BP and O, okay, BNYS, group C CAP round 1 and 2 साठी देखील हा काय झालेला आहे मित्रांनो, रजिस्ट्रेशन आलेलं आहे. तर मग यासाठी पण तुम्ही काय करू शकता, ऑनलाईन रजिस्ट्रेशन करू शकता. ओके, हे जे कोर्सेस यामध्ये मेन्शन केले मित्रांनो, जे की मी तुम्हाला आताच सांगितले, ह्या कोर्सेससाठी तुम्ही काय करू शकता, रजिस्ट्रेशन करू शकता. ते 1/9/2025 ते 4/9/2025 अप टू 11 वाजून 59 AM पर्यंत देखील या सर्व टाइममध्ये पोर्टलवर रजिस्ट्रेशन करू शकता. पेमेंट करायचं आहे बघा तुम्हाला रजिस्ट्रेशनसाठी 1/9/2025 ते 4/9/2025 या वेळेपर्यंत. ओके, त्यानंतर मित्रांनो तुम्हाला अपलोड करायचे तुमचे कलर जे ओरिजिनल डॉक्युमेंट आहे, ओके, त्यांना काय करायचे, त्यांची जी स्कॅन करून या ठिकाणी कलर स्कॅन करून ओरिजिनल डॉक्युमेंट या ठिकाणी 1/9/2025 ते 4/9/2025 या वेळेमध्ये काय करायचे, पोर्टलवरती अपलोड करायचे. मग publication of provisional merit list बघा, याची जी प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट तुमची ती कधी येणार, 9/9/2025 ला येणार. म्हणजे प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट मध्ये महाराष्ट्रामध्ये देखील तुम्ही कुठे परफॉर्म करता, किती कॅन्डिडेट देखील तुमच्या वरती, किती खाली आणि तुम्ही महाराष्ट्रामध्ये किती तुमचा SML आहे, तर यासाठी जी तुमची लिस्ट आहे ही कधी येणार, तर तुमची जी लिस्ट आहे 9/9/2025 ला येणार. बघा पब्लिकेशन ऑफ सीट मॅट्रिक्स, कोणत्या कॉलेजला किती जागा, तर 11/9/2025 ला देखील काय येणार मित्रांनो, तुमची सीट मॅट्रिक्स येणार. ओके, त्यानंतर बघा आता आणखीन यामध्ये काय दिले, मग बघा तुमचे online choice filling, online choice filling कधीपासून तर कधीपर्यंत असणार बघा, तर 12/9/2025 ते 14/9/2025 या वेळेमध्ये काय करायचं तुम्हाला पोर्टलवरती चॉईस फिलिंग करायची. मग यानंतर काय असणार मित्रांनो, यानंतर येणार तुमची सिलेक्शन लिस्ट. बघा सिलेक्शन लिस्ट येणार 16/9/2025 ला. ओके, त्यानंतर मित्रांनो फिजिकल जॉईनिंगसाठी जायचंय 17/9/2025 ते 21/9/2025 या कालावधीमध्ये देखील पोर्टलवरती काय जायचंय तुम्हाला, तुमच्या फिजिकल जॉईनिंगसाठी जायचंय कॉलेजला. मग बघा publication of seat matrix CAP round 2 साठी पुन्हा सीट मॅट्रिक्स येणार, जी की तुमची 1/10/2025 ला येईल. ओके मित्रांनो, त्यानंतर बघा ऑनलाईन फिलिंग करायची, बघा चॉईस फिलिंग तुम्हाला कॅप राऊंड 2 साठी 2/10/2025 ते 4/10/2025 या वेळेमध्ये देखील पोर्टलवरती काय करायची, पुन्हा नव्याने चॉईस फिलिंग करायची मित्रांनो. मग डिक्लेरेशन ऑफ सिलेक्शन लिस्ट 6/10/2025 ला येणार. ओके, आणि त्यानंतर फिजिकल जॉईनिंग अँड फिजिकल जॉईनिंगसाठी जायचंय बघा स्टेटस रजिस्ट्रेशन फॉर्म भरण्यासाठी कॅप राऊंड 2 ला जर कॉलेज अलॉट झाले तर 7/10/2025 ते 11/10/2025 अप टू 5:30 PM या वेळेमध्ये काय करायचं, तुम्हाला कॉलेजला जाऊन तुमची जॉईनिंग करायची. ही काय आलेली मित्रांनो, पोर्टलवरती देखील तुमची या ठिकाणी एक नवीन अपडेट आलेली होती मित्रांनो, जे की मी तुम्हाला सांगितलंय. आणि यानंतर जी नोटीस नंबर 15 आहे बघा, eligibility and choice filling for group B course BAMS, BHMS, BUMS, हे आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये घेणार मित्रांनो. ओके, जर माहिती आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायचं, व्हिडिओला लाईक करायचं आणि तुमच्या मित्रांना शेअर करायचं. भेटूया अशाच एक मोर इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओमध्ये, तोपर्यंत thank you.